नमस्कार, Mahanews LIVE मध्ये आपलं स्वागत. मी आज आहे पाटसच्या आठवड्या बाजारातील जिथं धान्यांचा बाजार चालू आहे. ह्या ठिकाणी आपण आगामी लोकसभा आणि शेतकऱ्यांना ह्या सरकारचं जी शेतकऱ्यांची काय हिताची धोरणं राबवल्यात, कसं सरकार आगामी लोकसभेत शेतकऱ्यांना आश्वासन देत आहे, ह्या संदर्भात आपण विविध विषयावर चर्चा करूया. या ठिकाणी बाजार लिलाव चाललाय.
आम्ही म्हणणार आम्हाला जरा स्वस्त पाहिजे होतं, पण ते महाग जाते.
तुमचं नाव काय आहे?
शशिकांत कृष्णाजी काकडे.
काय आज काय लिलाव बाजारात कसा चाललाय?
इथं गहू, बाजरी, ज्वारी, हरभरा.
कसा आहे गहू? गहू कसा आहे?
गहू आता 30 पर्यंत आहे, 2000 पासून 3000 पर्यंत.
मग काय सरकारने जे शेतकऱ्यांच्या विषयी धोरणं राबवलेत ते आपल्याला कसे वाटतात?
आता हे शेतकऱ्यांना परवडना, घेणाराला परवडना. घेणाराला वाटते जरा स्वस्त भेटावं आणि शेतकऱ्यांना वाटते जरा बाजारभाव उत्पन्नाचा मिळावा.
बरोबर. आजी कुठे?
आजी आजी आजी.
आजी, काय कसा बाजारभाव आहे आज सध्या?
30 रुपये, 29 रुपये, 29 रुपये बाजरी.
बाजरी आणि गव्हाला?
हा. गव्हाला पण 30-32 आहे.
मग काय कसं वाटतं हे सरकार?
काय महाग वाटतंय जरा माल.
महागाई वाढली?
हा.
कशाने महागाई वाढली?
आम्हाला तर काय माहिती कशाने.
म्हणजे गॅस वाढले, तुमचं शेतीमालाला.
सगळंच वाढलंय, काय कोणतं स्वस्त नाही राहिलेलं.
आगामी लोकसभेला बारामती मतदारसंघात सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार अशी चर्चा रंगत लढणार आहे. काय वाटतं तुम्हाला, कोण योग्य वाटतंय?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे. कस काय?
काय आता पहिल्यापासून त्यांनाच मत देत आलोय आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला ते.
अशा पद्धतीनं
धान्य स्वस्त करायचं, जास्त वाढवा.
काय काय सरकारकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
सरकार कोण आम्हाला ते 4000 फूट पाहिजे बांधणे.
हा,
मग ज्वारी 4000 5000 पाहिजे.
कांद्याला कसा बाजारभाव आहे?
कांदे आहे 35-40.
35-40. मग शेतकरी सरकार चांगलं आहे का शेतकऱ्याच्या बाजूने?
हा, तेव्हा काय होईल?
आता लोकसभेला सुप्रिया सुळे विरुद्ध सुनीता पवार असं घरातला रंगत लढणार आहे, तर काय वाटतंय, तिसरा पर्याय पाहिजे का तुम्हाला या दोन्हीपैकी कोण?
आता त्यातलं काय सांगते ते आम्हाला?
नाही सांगता येत का? तुम्ही आता किती वर्ष झालं मतदान करताय?
मतदान करतो म्हणजे आम्हाला ते पुढे चित्र येईल ते धरतो आम्ही.
दिसतंय ना?
हा.
शेतकऱ्याचं कमी केलंय.
आता काय झाले, जी ज्वारी, बाजरी, गहू ह्याच शेतकऱ्याला काय आणि घेणाराला आडत हमालीच जास्त झाली या.
हा. हा. बर.
कुठं घेणाराला, त्यामुळे घेणाराला परवडत नाही, शेतकऱ्याला कमी रेट होतोय. 26 नी गहू गेला तर 28.5, 29 नी पडतोय.
म्हणजे शेतकऱ्यांची सरकार जे धोरण राबवते ते कुठे शेतकऱ्याची पिळवणूक होते, आणि थांबवण्यात होते किंवा शेतकऱ्यांना ते योग्य ती बाजार दर मिळत नाही.
आडत हमालीच होती, हा मिळत नाही आणि घेणाराला बी लय महाग पडतोय. शेतकऱ्याला कमी येतंय आणि घेणाराला महाग पडतोय.
मग आगामी लोकसभेत तुम्ही ह्या प्रतिनिधी कसे निवडाल?
सध्या बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार आणि आणखी कोण तिसरा पर्याय राहू शकतो, तुम्ही कसं पाहणार या निवडणुकीकडे?
या निवडणुकीकडचे उमेदवार कार्यकर्ता चांगला आहे त्याच्याकडेच मतदान जाणार आहे.
मग सुप्रिया सुळे सलग 3 लोकसभाला खासदार होत्या, बदल हवा आहे का पुन्हा तेच पाहिजे?
बदल हवा आहे ना, कारण दोन तालुका अजून मागच आहे.
मागच आहे.
हा,
म्हणजे बारामती जसा विकास झाला तसा दौंडचा विकास झाला
झालेला नाहीये, तसा दोन तालुका माग आहे,
दौंड तालुका मागच आहे.
कसं
त्यामुळे बदल झाला पाहिजे.
सर्वसामान्य शेतकऱ्यांना बाजारभाव 100% मिळालाच पाहिजे, कारण शेतकऱ्यांचं जीवन हे पिकांवरच अवलंबून आहे. आणि सरकार असं आहे की शेतकरी मागे राहिलेत.
म्हणजे कांदा निर्यात बंदी जी उठवली त्याचा किती तोटा शेतकऱ्यांना झाला?
ओके, भरपूर प्रमाणात आहे, कारण शेतकऱ्यांचं जीवनच त्याच्यावर आहे. आज दुधाला बाजार नाही, गोळीभुशांचे बाजार वाढलेले आहेत, शेतकऱ्यांना कांद्याला बाजार नाही, धान्यांना बाजार नाही, शेतकऱ्यांचं जीवनच हे वेगळं आहे, कठीण झालेलं आहे जगणं त्यांचं.
वेगळं आहे, मग बारामती लोकसभेत तुम्ही कशा पद्धतीने पाहता, शेतकरी म्हणून एक काय सांगाल?
तरी सरकार हे बदललं पाहिजे, नवीन काहीतरी जनजागृती झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळालाच पाहिजे, कारण शेतकरी पिकवतो त्याला व्यापार करता येत नाही, कारण शेतकरी आपण मागे राहिला याच्यामुळे.
आपलं नाव काय?
विठ्ठल रामदास फडके.
फडके साहेब, आता बारामती लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे दोन्ही उमेदवार म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार आणि राष्ट्रवादीची अजित पवार या दोन गटात स्वतः सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार अशी लढत राहील किंवा तिसरा एखादा उमेदवार असू शकतो. मग कशी ह्या चित्र बारामती लोकसभेत तुम्ही पाहता?
तसं पाहिलं तर सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी देवदेवळांसाठी निधी पास झालेले आहेत. शेतकऱ्यांसाठी काहीच नाही अजून तरी, पाणी पण नाही आणि सगळ्याच गोष्टी अवघड झालेल्या आहेत.
पाणी नाही बमलाय आम्हाला साधत आहे. पाण्यात गेल्या जमिनी
कुठल्या
दौंड तालुका मागच आहे आपला.
आम्हाला दिल्या आणि पाणी कुठे इंदापूरला पाठवलंय. एवढं सुप्रिया सुळेंनी केलं आमच्या संरक्षण.
अशा पद्धतीनं लोक आपल्या मतदारसंघातील प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत.
मेलो ना आम्हाला इकाल खायची बाजू आली
आगामी लोकसभा अजून उमेदवारी अर्ज भरणं, माघार घेणं हे प्रक्रिया अजून आताची लोकसभा निवडणूक आयोग जाहीर केले, उमेदवार अजून फिक्स नाही.
आणि मंत्री व्हायला बघा तेवढं म्हणावं.
भविष्यात येत्या काही दिवसातच हे चित्र स्पष्ट होईल. बारामती लोकसभा मतदारसंघात नेमकं कोणाला उमेदवारी मिळणार, कोण कोण रिंगणात राहील हे स्पष्ट होईल. राजेंद्र झेंडे, Mahanews LIVE, Daund.